नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवतोय ताज्या मटारपासून मटार कटलेट. तर इथं मी एक वाटी मटार हा फ्रेश मटार घेतलेला आहे आपण, मस्त ताजा एकदम आता सीझन आहे छान असं. तर आपण हा मटार एक वाटी घेतलेला आहे. दोन बटाटे मध्यम आकाराचे उकडून इथं मॅश करून घेतलेत. एक वाटी इथं आपण कोथिंबीर, थोडी जास्त प्रमाणात आपल्याला कोथिंबीर लागणार आहे, तर इथं बारीक कट करून घेतली. आपल्याला लागणार इथं फोडणीसाठी तेल, पाव चमचा हिंग, पाव चमचा इथं आमचूर पावडर घेतली, अर्धा चमचा लाल तिखट, एक चमचा धना पावडर, पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा इथं आपण जिरं घेतले, चवीनुसार मीठ लागणार आहे. एक कांदा घेतलाय बारीक चिरून आपण इथं, चार तिखट मिरच्या, चार लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आलं कट करून घेतलंय आणि फोडणीसाठी तेल. आता इथं आपल्याला एक वाटी पोहे लागणार आहेत, कच्चे पोहे आपण घेतलेले हे. आता हे पण आपण इथं मिक्सरवरनं बारीक करून घेऊया. पोहे तुम्ही भिजवूनही घालू शकता किंवा असं मिक्सरवर बारीकही करून टाकू शकता किंवा ब्रेडचा आपण जे ब्रेड क्रम्स असतात ते पण टाकू शकतो. तर ह्याच्यामुळे काय होतात की आपले कटलेट येते छान कुरकुरीत होतात. इथं अशा पद्धतीने आपण हे पोहे येते बारीक करून आता आपण रेसिपीला सुरुवात करतोय. पॅन तापायला ठेवलाय, पॅन छान तापलेला आहे, त्यामध्ये टाकू आपण तेल. तर साधारण एक दोन ते तीन छोटे चमचे तेलाचे टाकलेले आहेत आपण. तेल आपलं तापलं की आपण त्याच्यावर टाकणार आहे वाटाणा, टाकणार आपण ह्या मिरच्या. मिरच्या साधारण मी तीनच टाकते कारण जास्त तिखट आहेत ह्या मिरच्या. लसूण आणि आल्याचे तुकडे. आता हे सगळं आपल्याला छान असं तेलावर असं तळून घ्यायचं. तेलावर तळून जेव्हा आपण हे वाटाणे वगैरे घेतो त्यावेळेस कटलेटची चव आहे ते खूप छान लागते. त्यामुळे इथं आपण हे सगळ्या गोष्टी तेलावरनं काढून घेऊया. थोडंसं जिरं, तर इथं बघू शकता आपला मटार मिरच्या छान अशा तेलावर आपण तळून काढलेल्या आहेत, मस्त अशा थोड्याशा परतून घेतल्या म्हणजे कलर पण ह्याचा छान चेंज झालेला आहे. तर इथं बघू शकता अशा मिरच्या पण व्यवस्थित भाजल्या, भाजून गेल्यात, त्याच्यावर पांढरे पांढरे डॉट पडलेले आहेत. एक पाच मिनिटं फक्त आपण हे छान असं तळून घेतलंय. आता गॅस बंद करून टाकूया. इकडं आपण मिक्सरचं भांडे घेतलेले आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे बारीक असं जरा थोडंसं आबडधोबड काढून घ्यायचे.
आता आपण हे मिक्सरच्या भांड्यात काढून घेतले. थोडं ह्याला आपण मिक्सरवरनं फक्त मागं पुढे बटन करून आबडधोबड काढून घेऊया. तर इथं बघू शकता आपण अशा प्रकारे जो मटार आहे आपला तळून घेतलेला तो मस्त असा आबडधोबड काढून घेतलेला आहे. एका खोलगट भांड्यामध्ये आपण हे काढून घेऊया. आता ह्यामध्ये टाकू आपण मॅश केलेला बटाटा जो उकडून घेतला होता आपण तो. यामध्ये टाकू एक कांदा जो आपण बारीक कट करून घेतला होता तो, अगदी थोडीशी हळद, गरम मसाला, धना पावडर, लाल तिखट तुमच्या आवडीनुसार तिखट तुम्ही टाका, थोडीशी आमचूर पावडर, हिंग पावडर, चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर. जरा थोडी जास्त प्रमाणात आपण इथं कोथिंबीर घेतली, त्याच्यामुळे आपले कटलेट इथे खूप सुंदर लागतील. आता सगळे जिन्नस आपण इथं घेतलेले आहेत. आता व्यवस्थित आपल्याला हे मळून घ्यायचे. इथं बघू शकता तुम्ही व्यवस्थित आपण हाताने याला एकजीव करून घेतलेले. आपले कटलेटचं आपण सगळं मिश्रण पहिल्यांदा तयार करून घेतले आणि त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये हे पोहे ते बारीक करून टाकलेले आहेत. आणि आता हे पण छान आपण यात मिक्स करून घेऊया. हे पीठ येते मळून झालेलं आहे छान. आता आता आपण इथं लगेच कटलेट बनवायला घेऊया. तर साधारण मध्यम आकाराचे आपण इथं कटलेट इथे बनवायला घेऊया. थोडं हाताला मी असं पाणी घेतलेलं आहे. अशा आकाराचे कटलेट आपण इथं बनवायला घेतोय. तर इथं बघू शकता तुम्ही मस्त आपले कटलेट आहेत. एक मध्यम आकाराचे आपण असे छोटे छोटे छान असे बनवून घेतलेले आहेत. कटलेट सगळे बनवून झाले, गॅस लावूया. तर इथं पॅन आपला तापलाय, त्यामध्ये टाकूया तेल. तेल आपलं आता तापलेले, त्याच्यावर हे कटलेट ठेवूया.
गॅस आपण इथं मोठा ठेवलेला आहे आणि पूर्ण असं जरा थोडंसं दोन पळ्या मी इथं तेल टाकले. सगळीकडनं आपण असं थोडं फिरून घेऊया तेल, म्हणजे सगळ्या कटलेटला व्यवस्थित आपलं लागलं जाईल. तर बघू शकता सगळ्या साईडने आपले कटलेट इथे छान आता तळून झालेले आहेत. आता आपण याला हळूहळू पलटी करून घेऊया. मस्त कलर आलाय छान असा. तर इथं बघू शकता आपले कटलेट दोन्ही बाजूने छान असे मस्त तयार झालेले आहेत. आता आपण यांना काढून घेऊया. मस्त असे दोन्ही बाजूने तयार झालेले आहेत. तर इथं बघू शकता मस्त आपण हे मटार कटलेट तयार केलेले छान झाले, मस्त झालेले. आपण त्यांना आता इथं सर्व करायला ठेवूया. तर इथं बघू शकता मस्त आपण ताज्या मटारपासून मटार कटलेट हे तयार केलेले छान असे क्रिस्पी झालेले आहेत, मस्त ते सुंदर झालेले. अगदी खाताना वरून एकदम कुरकुरीत आणि आतून एकदम असे क्रिस्पी, आतून एकदम असे मऊसूत आणि वरून एकदम क्रिस्पी झालेले आहेत आणि खूप असे चविष्ट आणि झालेले आहेत. छान असे कुरकुरीत झालेले आहेत. तर इथं बघू शकता मस्त आज आपण हे ताज्या मटारचे कटलेट तयार केलेत, खूप मस्त झालेत, चवीला तर एकदम अप्रतिम झालेले आहेत. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.